नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कलिंगड आणि खरबूज यांचं एकात्मिक खत व्यवस्थापन म्हणजे एकाच वेळेस या दोन्ही पिकांना कशा स्वरूपाने आपल्याला लागवडीपासून ते काढणीपर्यंत खत व्यवस्थापन द्यायचं आहे, ड्रीप नियोजन कसं करायचं आहे किंवा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्या काही ड्रिचिंग आहेत, ज्या काही आळवणी आहेत त्या काय द्यायच्या आहेत. एकंदरीतच ह्या पिकांचा जो लागवडीपासूनचा काढणीपर्यंतचा जो हंगाम आहे, जो काही काळ आहे, जे काही दिवस लागतात त्या ह्या दोन्ही पिकांना सारखेच आहेत. त्या अनुषंगाने आपण लागवडीपासून ते साठ ते पंच पासष्ट दिवसापर्यंत या दोन्ही पिकांचं जे खत व्यवस्थापन आहे, जे खत नियोजन आहे ते एकंदरीत आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. फवारणी व्यवस्थापनाचा कुठलाही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला नाहीये, म्हणून हा व्हिडिओ कलिंगड उत्पादक आणि खरबूज उत्पादक ज्यांनी लागवड केलेली आहे किंवा ज्यांची मध्य भागामध्ये कलिंगड पीक आलेले आहे, खरबूज पीक आलेले आहे किंवा ज्यांचे काढणीचा टप्पा काही दिवसांमध्ये येणार आहे, अशा सर्व कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकऱ्यांनी कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये तुम्हाला कलिंगड तडकणे, खरबूज तडकणे किंवा आपल्या पिकाची योग्य साईज न होणे, गर मऊ पडणे, गर व्यवस्थित न भरणे, गराचं पाण्यात रूपांतर जास्त प्रमाणामध्ये होऊन मध्ये साका तयार होणे होणे याचा यासारख्या काही समस्या आहेत. त्या अनुषंगाने आजचं हे खत व्यवस्थापन, खत नियोजन, ड्रीप नियोजन आपण या ठिकाणी सांगणार आहोत. त्यासाठी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला मी माहिती सांगत आहे, कारण की हे जे शेड्यूल आहे हे आम्ही एकशे नव्याण्णव रुपयाला विकत असतो, परंतु आज या काळात चांगल्या स्वरूपाचे भाव वाढतील या अनुषंगाने शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. याबद्दल संपूर्ण खत व्यवस्थापन तुम्हाला मिळणार आहे. तर थोडंसं मी या ठिकाणी मोबाईलमध्ये फोन बोलणार आहे, कारण की सगळ्या गोष्टी ह्या लक्षात राहण्यासारख्या नसतात. काही डोस हे आपल्याला तंतोतंत त्या हिशोबाने द्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण रोप लावल्यानंतर पाच दिवसांनी जी पहिली आळवणी करायची आहे, रोप लागवड केल्यापासून पाच दिवसापर्यंत पहिली आळवणी आपल्याला काय करायची आहे, तर या ठिकाणी आपण इसाबेन या ठिकाणी आपण इसाबेन एक लिटर एक एकर क्षेत्रासाठी घ्यायचं आहे. त्या इसाबेन सोबत आपण बॅक्टोगँग नावाची जी बॅक्टेरिया आहेत, जोलाईफ या कंपनीची बॅक्टेरिया एक लिटर एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला ह्या दोन गोष्टी पाच दिवसानंतर द्यायच्या आहेत. आता तिथून पुढे पाच दिवसानंतर म्हणजे एकंदरीत लागवडीपासून दहाव्या दिवशी आपल्याला काय ड्रिचिंग करायची आहे, काय आळवणी करायची आहे, तर त्या ठिकाणी आपण बावीस टीन साधारण अर्धा किलो एक एकर क्षेत्रासाठी बावीस टीन अर्धा किलो आणि थायमोथॉक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाशी आपण त्या ठिकाणी आळवणी करायची आहे. थायमोथॉक्झाम हे आपण अर्धा ग्राम एक लिटर पाणी या प्रमाणामध्ये घ्या किंवा इमिडाक्लोप्रिड ही अर्धा एम एल या प्रमाणामध्ये घेऊन आपण त्याची आळवणी या दोन्ही बुरशीनाशकाची आणि या कीटकनाशकाची आपण द्या. या बावीस टीनच्या जाग्यामध्ये आपण रोकोची देखील आळवणी करू शकता, हे आपण त्या ठिकाणी करायचं आहे. आणि एक दोन दिवसाचा गॅप टाकून परत लगेच आपल्याला त्या ठिकाणी मायकोरायझा साधारण एकरी शंभर ग्राम आणि त्याच्यासोबत आपण याच ठिकाणी आपल्याला एखादं चांगलं अजून जर औषध द्यायचं असेल तर त्या बॅक्टेरिया द्यायच्या आहेत. या बॅक्टेरियामध्ये आपण ट्रायको असेल, सुडो असेल किंवा बॅसिलस असेल, या तिन्ही पैकी किंवा तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र असलेली एकच बाटली आपण घेऊन सोडू शकता किंवा ट्रायकोडर्मा दिलेलं व्यवस्थित राहील मायकोरायझा सोबत दोन दिवसाचा गॅप टाकून. आता पुढे आपल्याला पहा वीस दिवसाला म्हणजे सॉरी पंधराव्या दिवशी रोप लागवड केल्यापासून पंधराव्या दिवशी आपल्याला काय द्यायचं आहे, एकोणीस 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 हे विद्राव्य खत आपण चार किलो आणि बारा एकसष्ट झिरो तीन किलो आणि फेरस इढा फेरस पाचशे ग्राम ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही आळवणी पंधराव्या दिवशी कलिंगड आणि खरबूज या दोन्ही पिकासाठी करत आहे. इथे एक सूचना, हे जे खत नियोजन सांगतोय हे दोन्ही पिकासाठी सारखंच आहे, दोन्ही पिकासाठी पण एकाच पद्धतीने हे खत नियोजन ड्रिपद्वारे द्यायचं आहे. आता पुढे वीस दिवसानंतर आपल्याला काय द्यायचं आहे, तर वीस दिवसानंतर विसाव्या दिवशी रोप लागवडीपासून विसाव्या दिवशी मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो आणि ड्रिपद्वारे द्यायचं सल्फर साधारण एक ते दीड किलो हे एकरी या प्रमाणामध्ये आळवणी आपल्याला याची करायची आहे. सल्फरच्या जागेमध्ये आपण या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट सोबत एखादं फुलविक ऍसिड किंवा स्वीड पावडर किंवा आपलं ह्युमिक ऍसिड ह्या दोन्ही तिन्हीपैकी कुठलंही अर्धा किलो हे घ्यावं. आपण जर सल्फर घेतला तर ठीक, नाही घेतला तर या तिन्हीपैकी कुठलंही एक यासोबत आपण द्यावं. आता या झाल्या साधारण एक दोन तीन चार आळवणी मी तुम्हाला सांगितल्या. हे तुम्हाला ड्रिपद्वारे आळवणी द्यायची आहे किंवा फवाराच्या पंपाच्या साहाय्याने आपण डायरेक्ट रोपापाशी ही आळवणी करू शकता. यामध्ये सल्फरची आळवणी वातावरणामध्ये टेम्परेचर असेल तर घेऊ नका, टेम्परेचर कमी असल्यावर संध्याकाळच्या वेळेस ही आळवणी घेऊ शकता. मित्रांनो या आळवणीमध्ये आपण थोडाफार फरकही करू शकता. यामध्ये आपण ब्ल्यू कॉपर असेल किंवा रोको असेल किंवा ज्या काही बुरशीनाशक आहेत ह्या बुरशीनाशकांमध्ये आपण तुमच्या अभ्यासानुसार ते टाकू शकता, परंतु जे खत व्यवस्थापनानुसार सांगतोय मी ह्या चार आळवण्या तुम्हाला सांगितल्या. आता ड्रिपद्वारे जे खत नियोजन द्यायचं आहे आपल्याला ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत ह्या दोन्ही पिकासाठी एकच राहील, ते काय द्यायचं आहे हे पाहूया. लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी म्हणजे रोप लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट त्याला म्हणतात ते तीन किलो, त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट सात किलो आणि झिंक आणि बोरॉन कॉम्बिनेशन मध्ये असलेलं पाचशे ग्राम हे आपल्याला पहिलं ड्रिप खत द्यायचं आहे, दोन्ही पिकांसाठी सेमच. आता पुढे तिसाव्या दिवशी रोप लागवडीनंतर तिसाव्या दिवशी आपल्याला तेरा चाळीस तेरा पाच किलो, बारा एकसष्ट झिरो पाच किलो आणि झिंक पाचशे ग्राम हे चिलेटेड झिंक वापरू शकता. हे तीन आपल्याला तिसाव्या दिवशी द्यायचे आहेत. हा व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या किंवा डाउनलोड करून घ्या. आपण यामध्ये लिखित स्वरूपामध्ये जे काही खतं मी सांगत आहे ते दिवसानुसार बाजूला काढून घ्या. आता पस्तीसाव्या दिवशी आपल्याला काय द्यायचं आहे तर पस्तीसाव्या दिवशी परत एकदा आपण इसाबेन एक लिटर देऊ शकता. याच्यासोबत एखादं खालून कीटकनाशक आपण द्यायला हरकत नाही. यामध्ये आपण पोस्ट बॉक्स सारखं ज्यामध्ये थायमोथॉक्झाम असेल किंवा स्लेअर प्रो हे देखील आपण एक एम एल एक लिटर पाणी या प्रमाणामध्ये देऊ शकता. हे झालं तिसाव्या दिवशी, सॉरी पस्तीसाव्या दिवशी. आता लागवडीनंतर चाळीसाव्या दिवशी आपल्याला काय द्यायचं आहे, तर चाळीसाव्या दिवशी परत आपण बारा एकसष्ट पाच किलो आणि त्याच्यासोबत तेरा चाळीस तेरा सहा किलो. चाळीसाव्या दिवशी बारा एकसष्ट पाच किलो आणि झिरो झिरो पन्नास पाच किलो आणि यासोबत आपण एखादं फुलविक ॲमिनोस्वीड यापैकी अर्धा किलो ह्या दोन्ही खतासोबत फुलविक घ्या, यामध्ये फुलविक घ्या, अपटेकसाठी चांगली मदत तुम्हाला होईल. फुलविक अर्धा किलो घ्या. चाळीसाव्या दिवशी हे झालं बारा एकसष्ट पाच किलो आणि झिरो झिरो पन्नास पाच किलो. आता लागवडीनंतर पंचेचाळीसाव्या दिवशी आपल्याला झिरो बावन्न चौतीस सहा किलो आणि तेरा चाळीस तेरा सहा किलो आणि परत फेरस पाचशे ग्राम हे आपल्याला पंचेचाळीसाव्या दिवशी द्यायचं आहे. आता पन्नासाव्या दिवशी आपण काय द्यायचं आहे, तर पन्नासाव्या दिवशी आपण परत एकदा मॅग्नेशियम सल्फेट सात किलो द्या. मॅग्नेशियम सल्फेट सोबत आपण सांगितल्याप्रमाणे कुठला एखादा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कुठली समस्या वाटत असेल त्यानुसार अन्नद्रव्य द्यायचं आहे. जर तडकण्याचं प्रमाण असेल तर आपण सी एनचा वापर करू शकता किंवा बोरान या व्यतिरिक्त इतर कुठले अन्नद्रव्य तुम्ही देऊ शकता का, ते मॅग्नेशियम सल्फेट जोड द्या किंवा सिंगल सेपरेट मॅग्नेशियम सल्फेट द्यायला हरकत नाही. मॅग्नेशियम सल्फेट सात किलो. आता पुढे मित्रांनो दोनच आपल्याला खतं द्यायचे आहेत, दोन दिवस दोन म्हणजे दोन वेळेस. आता ही झाली आपली एक दोन तीन चार पाच सहा, सहा वेळेस खत ड्रिपद्वारे दिलं. त्याच्या अगोदर ज्या सांगितल्या आळवणी सांगितल्या, पण आता ही दोन खतं द्यायची आहेत. आता लागवडीनंतर पंचावन्नाव्या दिवशी आपल्याला काय द्यायचं आहे, सरासरी एक सर्वसाधारण माहिती आपण या ठिकाणी देत आहोत. तर झिरो झिरो पन्नास सहा किलो आणि झिरो बावन्न चौतीस सहा किलो हे आपल्याला द्यायचं आहे. आणि याच्यासोबत याच्यासोबत आपण सुपर अपटेक नाईन्टी हे की मार्केटमध्ये गाजलेलं अतिशय उत्कृष्ट असं प्रोडक्ट जे की अपटेक करून चांगलं वजन तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये वाढवून देणार आहे. एकरी पाच लिटर एवढ्या प्रमाणामध्ये आपण द्यायला हरकत नाही. हे सुपर अपटेक नाईन्टी आपण पंचेचाळीस दिवसापासून हार्वेस्टिंग पर्यंत साधारण तीन कॅन जरी दिले तरी अति उत्तम राहील. परंतु या सुपर अपटेक नाईन्टी सोबत आपल्याला कॅल्शियम नायट्रेट साधारण चार किलो एकरी हे कंपल्सरी द्यायचं आहे. कॅल्शियम नायट्रेट विथ बोरान असेल तर उत्तम. हे दोन खतं आपण या सुपर अपटेक नाईन्टी सोबत द्यायला हरकत नाही. जर तुम्हाला चार ॲप्लिकेशन द्यायचे असतील तर तीन तीन लिटर प्रमाणे आपण चार ॲप्लिकेशन देऊ शकता. तीनच ॲप्लिकेशन द्यायचे असतील तर पाच लिटर प्रमाणे आपण हे ॲप्लिकेशन देऊ शकता. उत्कृष्ट असे रिझल्ट, जबरदस्त गर हा कडक राहील.
गर अजिबात मऊ पडणार नाही. या स्वरूपाने हे खत, हे औषध जे आहे टॉनिक सुपर अपटेक नाईन्टी हे तुम्हाला मदत करणार करणार आहे. आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण पत्ता डिटेल पाठवा आणि आपला हार्वेस्टिंगला यायच्या अगोदर एक महिनाभर, साधारण दहा दिवस अगोदर आम्हाला कळवा. तुम्हाला सातव्या दिवशी तुम्हाला डिलिव्हरी पोच मिळेल. सुपर अपटेक नाईन्टी एक जबरदस्त प्रोडक्ट आहे, ते तुम्ही कोणालाही विचारून त्याची आणखीन माहिती घेऊ शकता किंवा आमच्या या खालील नंबरवरती संपर्क साधून त्याबद्दल, त्या प्रोडक्टबद्दल आणखीन आपण काय माहिती, त्यामध्ये कुठले घटक आहेत, ते कसं काम करतं याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. हे झालं सुपर अपटेक नाईन्टी विषयी. त्याचबरोबर आता साठ दिवस साठ ते सत्तर दिवसांनी जे आता प्लॉट जमिनीनुसार मागे पुढे होत असतात त्या काळामध्ये आपल्याला परत झिरो बावन्न चौतीस सहा किलो, झिरो झिरो पन्नास सहा किलो आणि पोट आपलं सुपर अपटेक नाईन्टी हे द्यायचं आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपण काळजी केल्या काळजीने अतिशय समजदारपणे आपण या ठिकाणी जर तुमच्याकडे माती परीक्षणाचा अहवाल असेल तर उत्तम, जर नसेल तर हे जे खत सांगितले मी ती दिली तर आपले कलिंगड आणि खरबूज हे जबरदस्त वजन देणार आहे. ज्या आपली जमीन आहे त्या जमिनीनुसार आपण प्रमाण कमी जास्त करावं. भारी जमिनीसाठी त्या ठिकाणी आपण प्रमाण कसं करतात ते पहा. हलक्या जमिनीनुसार, मध्यम जमिनीनुसार आपण या ठिकाणी प्रमाणामध्ये कमी जास्ती करावं. तर कलिंगड आणि खरबूज उत्पादकासाठी हे खत व्यवस्थापन, आळवणी व्यवस्थापन कसं वाटलं हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि येणारे आमचे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.